नाट्य परिषद आज आपण नाटकाच्या नाट्यगृहाच्या निमित्तानं आज आपण इथे जमलेलो आहोत. नाट्य परिषद असेल, बालरंगभूमी परिषद असेल किंवा सर्व कलावंत असतील, अनेक निर्माते असतील, रंगमंच कामगार असतील, नाटककार असतील, सर्वांच्या वतीनं सर्वांच्या भावना ह्या अतिशय दामोदरच्या बाबतीत अतिशय तीव्र आहेत आणि याबाबत संवाद साधण्यासाठी आज आपणा सर्वांना आमंत्रित करण्यात आलं आहे. आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी माननीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले यांना विनंती करेल की आपण आपल्याला इथे आमंत्रित करण्यामागचं कारण आणि नेमका उद्देश याबाबत ते आपलं मत व्यक्त करतील.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
तुमच्या ह्याच्यामध्ये लॉग इन आहे का?
मुळात ही दामोदर नाट्यगृह या नाट्यगृहात गेली अनेक वर्ष आम्ही नाटकांचे प्रयोग करत आहोत आणि ऑक्टोबरला आम्हाला जेव्हा कळलं की दामोदर नाट्यगृह त्याचं रिनोव्हेशनसाठी ते पाडतायत वगैरे आणि बऱ्याच गोष्टी तिथे घडतायत, तर त्यावेळी दामोदर नाट्यगृहाचं व्यवस्थापन आणि सहकारी मनोरंजन मंडळ यांच्यात बरेच पत्रव्यवहार झाले आणि असं ठरलं की विधानसभेत हा ठराव मांडण्यात आला की हे बांधकाम पाडणं जे आहे ते ताबडतोब थांबवावं आणि जसं आहे तसं परत बांधून द्यावं, असा ठराव झाला विधानसभेत, विधान परिषदेत.
लॉग इन आहे तुमच्या ह्याच्यामध्ये? मला नाही येत ना करायला. नाही नाही, एक मिनिट. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये लॉग इन केलेलं आहे का? नाही केलं आहे. तेच करायला वेळ जातो. ते जर लॉग इन असेल तर लगेच लाईव्ह गेलो असतो आपण.
आता आचारसंहिता लागल्यानंतर म्हणजे ही पत्रकार परिषद का घ्यावी लागते, मुळात असं मला वैयक्तिक वाटतं की अखिल भारतीय मराठी परि नाट्य परिषद आणि दामोदर आणि हे सगळे सहकारी मंडळ हे सगळे आपण एकाच बिरादरीतली लोकं आहोत, त्यामुळे शक्यतो आपण सामोपचाराने ही गोष्ट कशी आपल्याला साध्य करता येईल याचे इतके महिने प्रयत्न केला, तीन चार महिने. पण आता ही जेव्हा आचारसंहिता लागली तेव्हा परत जी स्थगिती दिली होती त्या स्थगितीला न जुमानता दामोदर परत पाडायला सुरुवात झाली, त्यामुळे ही आजची परि पत्रकार परिषद आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ही मातृसंस्था असल्यामुळे या संस्थेने पुढाकार घेऊन हे काम करणं गरजेचं आहे असं आमच्या विश्वस्तांचंही म्हणणं पडलं, आमचंही म्हणणं पडलं आणि म्हणून आज मी आपल्यासमोर काही मुद्दे घेऊन आलेलो आहे.
ज्या मुद्द्यांवर दामोदर नाट्यगृहाचं जे व्यवस्थापन आहे ते संयमनेने विचार करेल आणि त्याच्यावर लवकरात लवकर कार्यवाही होईल. पहिला मुद्दा असा आहे, म्हणजे मी या, या एका गोष्टीचा निषेध करतो की आचारसंहिता असताना त्यांनी पाडकाम स्थगि-, स्थगिती दिलेली असताना सुद्धा त्यांनी पाडकाम सुरू केलं, याच्याबद्दल मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. दुसरं, आता काही म्हणणं आहे, आम्हा नाटकवाल्यांचं काही म्हणणं आहे, म्हणजे मी अध्यक्ष म्हणून बोलत नाही आहे, आहे मी अध्यक्ष, पण मी मुळात नाटकवाला असल्यामुळे नाटकाविषयी ना किंवा नाटक चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून काय करायला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की, अं, बांधायला घेतल्यानंतर, अजित सर इथे या ना, खुर्ची इथे, खुर्ची इथे घ्या. बऱ्याच वेळा असं होतं की शब्द देतात की आम्ही दोन वर्षात बांधून देऊ, तीन वर्षात बांधून देऊ, पण ते काही जमत नाही. म्हणजे तुम्ही कोथरूडचं उदाहरण घेतलं तर नऊ वर्ष बांधकाम चालूच आहे अजून चारशेचं. त्यामुळे आमचं पहिलं म्हणणं असं आहे की शाळेचं बांधकाम आणि नाट्यगृहाचं बांधकाम मुळात झालं काय की जिथे नाट्यगृह होतं तिथे आता शाळा आलेली आहे आणि शाळा आहे तिथे नाट्यगृह केलेलं आहे. मुळात ते बदललं कसं याबद्दल मी पण जरा मला आश्चर्य वाटलं, आरक्षण कसं बदलतात, पण बदल होऊ शकतो असं मला आता कळलंय. तर नाट्यगृह आणि शाळेचं बांधकाम एकाच वेळी सुरू होऊन एकाच वेळी संपायला हवं, ही पहिली आमची विनंती आहे. नाही, शाळा बांधणं तेवढंच महत्त्वाचं आहे, शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे, पण नाट्य शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण नाट्यगृह किंवा नाटक हे लोकांचं मन शांत करण्यासाठी आहे. लोकांचं कॉन्सन्ट्रेशन होतं, तीन तास आम्ही बंद करून ठेवतो, त्यांना अंधारात ठेवतो आणि आम्ही जे दाखवतो ते तुम्हाला बघायला लागतं. त्यामुळे शांतता, मनाला शांतता आणि विचारांना शांतता मिळण्याचं ठिकाण नाट्यगृह आहे आणि शिकण्याचं ठिकाण हे शाळा आहे. त्यामुळे दोन्ही तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे दोन्ही एकाच वेळी बांधायला घ्या आणि एकाच वेळी काम संपवा. पुढची गोष्ट अशी आहे, असं कानावर आलं आहे की आत्ता आपलं नाट दामोदर नाट्यगृह जे होतं ते साडेसातशे आसनांचं होतं आणि आता ते चारशेचं करायचं असं त्यांचं चाललेलं आहे, जे आम्हाला मान्य नाही आहे. ते साडेसातशे आहे ते साडेसातशेच असावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तिथे जो त्यांना जो वाढीव एफ एस आय मिळणार आहे, वाढीव एफ एस आय मिळणार आहे, त्या वाढीव एफ एस आयचा वापर करून तो वाढीव एफ एस आयचा वापर नाट्यगृहासाठीच करावा, कारण ते महत्त्वाचं आहे. हे साडेसातशेचं थिएटर झाल्यानंतर अनेक रंगकर्मी असे आहेत, म्हणजे मी पॅरल थिएटरवरून आल्यामुळे पॅरल थिएटरमध्ये काम करताना कसं काम करावं लागतं हे मला माहिती आहे. त्यामुळे तो वाढीव एफ एस आय जो आहे त्या वाढीव एफ एस आयचा वापर करून दोनशे आसनांचं अजून एक छोटं मिनी नाट्यगृह त्यांनी बांधावं अशी एक इच्छा आहे. त्यानंतर आत्ता आत्ता ज्या ज्या जा तिथे सहकारी मनोरंजन मंडळाची तिथे जागा आहे, ऑफिस आहे, तालीम हॉल आहे, नवीन हॉलमध्ये या सहकारी मनोरंजन मंडळाला आत्ता आहे तेवढी जागा, तालमीची जागा, ऑफिसची जागा मिळणं अतिशय गरजेचं आहे आणि ते लेखी स्वरूपात मिळणं गरजेचं आहे. तोंडातोंडी हल्ली काही चालत नाही, लेखी स्वरूपात असणं फार गरजेचं आहे. त्यानंतर दामोदर नाट्यगृह आता पाडायला मला वाटतं चार महिने सुरू झाले, चार पाच महिने सुरू झाले. दामोदर नाट्यगृहाचा इतिहास खूप मोठा आहे आणि तिथे काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांचा आणि आमचा खूप सलोख्याचा संबंध आहे. म्हणजे आम्ही जरी रंगमंचावर काम करत असलो तरी रंगभूमीवर किंवा त्या नाट्यगृहात शिरताना आमची ज्यांच्याशी भेट होते ते डोर किपर हे पण आमचेच आहेत, घरचेच आहेत. तिथे जे नाट्यगृहात काम करणारी जी आत्तापर्यंत मंडळी होती त्या मंडळींना नवीन नाट्यगृहात बांधून झाल्यानंतर या सगळ्या मंडळींना नोकरी मिळणं अतिशय आवश्यक आहे आणि तेही लेखी स्वरूपात मिळणं गरजेचं आहे. दुसरं आता काय केलंय, आत्ता दामोदर एंट्री केल्यानंतर पहिल्यांदा दामोदर आपल्याला हॉल लागतो आणि तिथे लेफ्टला तुमचं शाळा आहे. आता उलटं झालेलं आहे, आत गेल्या गेल्या पहिल्यांदा शाळा असणार आहे आणि मग नाट्यगृह असणार आहे. त्यामुळे अशी मागणी आहे की दोन्ही म्हणजे शाळेची एंट्री वेगळी असावी आणि नाट्यगृहाची एंट्री वेगळी असावी, कारण आत्ता तिथे जी शाळा आहे त्या शाळेतून आम्ही रंग आमच्या तिथे नाट्यगृहापर्यंत आम्ही पोचू शकत नाही. त्यामुळे दोन गोष्ट, दोन वेगळ्या एंट्री असाव्यात, दोन वेगळी आयडेंटिटी असावी, ही महत्त्वाची मागणी आहे. त्यामुळे नाट्यगृह नवीन बांधल्यानंतर नाट्यगृहाचं भाडं वाढवणं हे तर अजिबातच मान्य असणार नाही. आत्ता जे भाडं आहे तुमच्या हौसेमुळे तुम्ही पाडताय, तुमची हौस आहे पाडणं.
तर मधल्या जागेचं काय करणार आहे?
हां
मधली जी जागा मोकळी जागा आहे त्याचं काय करणार आहे?
हां तिथे खेळाडूंना म्हणजे तिथे मैदान असावं अशी अपेक्षा आहे.
नाही नाही, ठीक आहे, ते असू दे. नाट्यगृह जर तिथे झालं तर बस म्हणा किंवा टेम्पो म्हणा हे जायला त्रास होणार आहे. त्याच्यामुळे तेवढी जागा त्याने
तेच म्हणणं आहे की
पूर्ण बोलू देत मग तुम्ही.
सोडावी.
तुम्ही नाट्यगृह बांधणं किंवा नाट्यगृह जेव्हा आराखडा होईल त्या आराखड्यावर रंगभूमीशी संबंधित असलेले म्हणजे आपल्याकडे जगताप आहेत किंवा असे जे प्रत्यक्ष काम करणारी मंडळी आहेत त्यांचा एक एक प्रतिनिधी त्यांना घेणं आवश्यक आहे.
लोकांशी चर्चा करायला पाहिजे.
म्हणजे बांधताना चूक होणार नाही. आता बांधणार तुम्ही आहात हे ठरलेलंच आहे, ते ठरलेलंच आहे. त्यामुळे आता पुढे बांधताना तुमचेच पैसे वाया जाऊ नयेत, त्यामुळे ह्यासाठी रंगभूमीशी संबंधित प्रत्यक्ष काम करणारी जी काम करणारी मंडळी आहे त्या मंडळींचा एक प्रतिनिधी तिथं घ्यावा. म्हणजे आता माननीय दिलीप जाधव ज्याप्रमाणे बोलले त्याप्रमाणे बसच्या एंट्रीपासून बस स्टेजला लागेपर्यंत हा जो प्रवास आहे हा सुखद व्हावा अशी अपेक्षा आहे. हां, म्हणजे आपल्याला ती भिवंडीची मा मला थिएटर आठवतं, किती वेळा मागे पुढे मागे पुढे करून बस जाते, त्यामुळे तिकडे जाणंच सोडून दिलेलं आहे आपण सगळ्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि मुद्दा असा आहे की नाट्यगृह जे आहे ते तळघरावर म्हणजे तळमजल्यावर असावं. म्हणजे खाली तुम्ही दुकानं लावलेत आणि नाट्यगृह दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर आहे, तसं नको आहे. नाट्यगृह खालतीच असणं गरजेचं आहे. तुम्हाला जी काही दुकानं ऑफिसेस वगैरे जी काय लावायची असेल ती तुम्ही वरती लावली तरी आमचं काही हरकत नाही आहे.
दुसरं दुसरा एक मुद्दा आहे.
सर, त्यांचं पहिलं बोलणं होऊ दे.
त्यांना बोलू द्या, त्यांना कंप्लीट
लाईव्ह चालू आहे, तुमचं पूर्ण
हां.
त्यांचं कंप्लीट होऊ दे, नंतर
बोलून घ्या, मग
पावसाळ्यामध्ये जे
प्रश्न घेऊया.
प्रश्न प्रश्न नंतर विचारा.
पाणी साचतं ना, आता मध्ये दामोदर पूर्ण पाण्याखाली होतं,
त्यांना प्रश्न नंतर घेऊया, सांगा ना.
सांगून त्यांना ऐकलं
तर ते बांधत असताना त्या दृष्टीने पण विचार व्हायला पाहिजे.
तुम्ही सांगा, तुम्ही बोला.
प्रश्न नंतर घेऊया काका, प्रश्न नंतर घेऊया, पहिले ते बोलून दे, प्रश्न उत्तर नंतर पहिले तुम्ही कंप्लीट करा.
लाईव्ह बोलू दे पूर्ण, मग प्रश्न घ्या. नंतर बोलूया, आता पहिलं तुमचं बोलणं होऊ दे.
नाट्य नाट्यगृह नाट्यगृह दामोदरचा हा जो भाग आहे, परळचा भाग, तो तिथे सखल तसा सखल भाग आहे. त्यामुळे पाणी साचणं मागच्या वेळी आपल्या ना दामोदर नाट्यगृहाची सभागृहाची तुम्ही जर नाट्यगृहातल्या आतली जर झाल्यानंतर सगळेजण मोकळे होतील आणि त्यानंतर लवकरात लवकर त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घ्यावी आणि या विषयावर एकदाच चर्चा घडवून एकदाच हा विषय पूर्णपणे संपवून टाकावा. आमच्या या मागण्या काही काय आवाजवी आहेत अशातला भाग नाही आहे. आत्तापर्यंत दामोदर नाट्यगृहात जी मंडळी काम करत होती त्यांना हे बांधकाम पूर्ण होईपर्यंत कुठेतरी ॲडजस्ट करणं, त्यांची रोजीरोटी चालू राहणं, महिन्याचा महिना त्यांचा पगार चालू राहणं फार गरजेचं आहे. त्यामुळे हे तुम्ही किती महिन्यात किती वर्षात बांधताय तेवढी वर्ष तुम्ही त्यांना दुसरी कुठे कुठेतरी नोकरीमध्ये ॲडजस्टमेंट करणं, कारण मोठी संस्था आहे, संस्था मोठी आहे, त्यामुळे त्यांना दहा पंधरा जण ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम नाही आहे, पण ते करणं फार गरजेचं आहे. कारण त्यांनी त्यांची हयात दामोदरासाठी, दामोदर नाट्यगृहासाठी घालवलेली आहे. हयात पंचवीस पंचवीस तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष त्या लोकांनी तिथं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा दामोदर किंवा सोशल सर्व्हिस लीगवर हक्क आहे. त्यामुळे आणि हक्क म्हणजे हक्क आहे असं नाही, प्रेमाने हक्क आहे, प्रेमाचं मागणं आहे. त्यामुळे त्यांचीही जी काही लोकं असतील त्यांना जोपर्यंत नवीन नाट्यगृह तयार होत नाही तोपर्यंत त्यांना दुसऱ्या कुठल्या तरी एस्टॅब्लिशमेंटवर येऊन त्यांची रोजीरोटी चालू ठेवणं फार गरजेचं आहे. आज ही पत्रकार परिषद घ्यायचं कारणच हे होतं की ज्या गोष्टी सामोपचारानं व्हाव्या असे वाटत होत्या त्या झाल्या नाहीत, त्यामुळे ही पत्रकार परिषद घ्यावी लागली. उदय सामंत साहेब आमचे जे ट्रस्टी आहेत त्यांना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रिक्वेस्ट केलेली आहे की आता ही वीस तारखेची झाली की लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांची बैठक लावावी.
दामोदर हॉलचे व्यवस्थापन आणि सहकारी स तुमचं सहकारी मनोरंजन मंडळ, अखिल भारतीय नाट्य परिषद, मराठी नाट्य परिषद या सगळ्यांनी बसून ह्याच्यावर एक एक एकदाच काय तो तोडगा काढावा, कारण मुख्यमंत्र्यांना सुद्धा खूप कामं आहेत. मुळात हे आपल्याकडे ते इथे लक्ष देतात, त्याचा गैरफायदा न घेता आपण त्यांना एकदाच वेळ मागू आणि एकदाच हा विषय आपल्याला कसा संपवता येईल ह्याच्याकडे आपण लक्ष देऊ. फक्त आता या जाता जाता मी एवढं सांगू इच्छितो की ह्याच्यातून तोडगा निघाला नाही तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे मी तुम्हाला असं शब्द देतो की मी सर्व कलाकारांना घेऊन उपोषणाला बसावं लागेल, दुसरा मार्ग राहणार नाही. पण दामोदर नाट्यगृह हे वाचवणं हे आद्य कर्तव्य आहे आणि ते वाचणारच असा माझा आशावाद आहे. आणि आपले ट्रस्टी विश्वस्त उदयजी सामंत, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, सगळी जी मंडळी आहेत आणि आपले सांस्कृतिक मंत्री पैसे दिलेले आहेत आणि त्यांनी न करता दिले आहेत, किती पाहिजे तुला? आणि वाईटपणा काही पॉईंट नाही आहे. आपण रंगभूमीसाठीच करतोय, रंगभूमी चालावी म्हणून चालू करताय, शाळा चालू करा, आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण नाट दामोदर नाट्यगृह हे चालू व्हायलाच पाहिजे. धन्यवाद.
यानंतर एक मिनिट, बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा ताई शिर्के सामंत मॅडम बोलतील.
नमस्कार. प्रशांत दादांनी सगळं जे सांगितलं त्या प्रत्येक मुद्द्याशी मी सहमत आहे आणि तुम्ही सगळे दिग्गज आहात. इथे बॅकस्टेजसाठी स्वतः रत्नकांत आहेत, दिलीप काका आहेत, तुम्ही आहात, सगळेजण तुम्ही इथे दिग्गज आहात आणि तुम्हालाही माहिती आहे की आपल्या दामोदर थिएटरला म्हणजे मी लहानपणापासून माझ्या परळ परळ आणि लालबाग या एरियामध्ये वाढले असल्यामुळे आपल्या लोककला असतील गृहामध्ये सादर होतेच होते, म्हणजे ते माहेरघरच आहे. आणि दामोदर पडतंय हे म्हटल्यावरती एक काय इमोशनल टच होता त्याला आणि म्हणून असा विचार केला की दामोदर जर पडतंय तर नवीन दामोदर कधी उभं राहणार हा प्रश्न जेव्हा विचारण्यात आला तेव्हा असं सांग सांगितलं किंवा अशी माहिती मिळाली की शाळा तयार झाली की मग त्याच्यानंतर आम्ही हॉल बांधायला घेऊ. पण शाळा तयार झाल्यावर हॉल बांधून होईल याची मला तरी शाश्वती वाटत नाही. शासनाने जसं स्वतः शब्द दिलेला आहे, गेल्या अधिवेशनामध्ये उदयजींना हा प्रश्न दरेकर साहेबांनी विचारला होता आणि उत्तर हेच आलं होतं शासनाचं की जसं नाट्यगृह आहे तसंच पुन्हा उभारण्यात यावं, फक्त त्याच्यामध्ये त्यांनी आरक्षण बदलून घेतलेलं आहे.
नाट्यगृहाच्या जागी शाळा आणि शाळेच्या जागी नाट्यगृह हे त्यांनी लिगली करून घेतले आहे, त्याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करू शकत नाही. पण जेवढ्या कॅपॅसिटीचं नाट्यगृह होतं तेवढ्याच कॅपॅसिटी वापरून त्यांनी आम्हाला ते पूर्णपणे छान करून द्यावं, जेणेकरून पुढची जशी शंभर वर्ष नाट्यगृहाने काढलेली आहे तशीच पुढची शंभर वर्षही सुसह्य निघावी आणि सगळ्यांना त्या नाट्यगृहामध्ये प्रयोग करता यावे. जसं प्रशांत दादांनी सांगितलं तसं नाट्यगृह हे ग्राउंड फ्लोअरलाच असावं, ॲक्सेस सोपा असावा, सेटिंगच्या गाड्या जाण्यासाठी बरोबर ती स्पेस असावी, जेणेकरून ती गाडी स्टेजच्या बॅक बॅक साईडला लागून बरोबर तो सेट उतरवण्याला उतरवण्यासाठी बाकीच्या बॅकस्टेज कलाकारांना ती मदत व्हावी. म्हणजे जे काही करायचं ते माझ्या मते तरी निर्मात्यांनी आणि बॅकस्टेजचे प्रमुख म्हणून आपण एक प्रतिनिधी तिकडे बसवला पाहिजे. जेव्हा ते प्लॅन करून बांधायला सुरुवात करतात तेव्हाच बसवला पाहिजे. मग नंतर आपण हे कसं तोडायचं, मग जरा इथनं मार्ग काढूया, हे नंतरचे पर्याय येऊ शकतात अगदी शंभर टक्के, मला तरी असं वाटतं. त्यामुळे जोपर्यंत लेखी येत नाही तोपर्यंत तरी ह्याच्यावर किती विश्वास ठेवायचा, कारण का आधी आपलं आचारसंहिता असताना देखील पुन्हा तोडकाम सुरू जर केलेलं आहे आणि वारंवार त्यांना सांगून देखील जर ते थांबत नसतील. आणि मुख्य म्हणजे कसं आहे की जे पाडणार आहेत तेही मराठी माणूस आहे आणि जे आपण विरोध करतोय तोही मराठी माणूस आहे. त्यामुळे असं नाही आहे की त्यांना आपल्या मराठी संस्कृतीची जाण नाही आहे. त्यामुळे माझाही ह्या सगळ्याला निषेध आहे की जर नाट्यगृह आहे तसंच बांधण्यात नाही आलं तर प्रशांत दादा आणि बाकी आपण सगळ्यांनी मीही उपोषणाला बसायला तयार आहे.
माईक यांना माईक द्या.
नाही, तिथेच जातो ना. हं. असंच विचारलं.